शूट घे हा का? तो आता टाकतोय, शूट घे.
हा पूर्णच्या पूर्ण भाग जो आहे हा भाग आणि या भागामधील असणारे नागरिक जे आहेत, नागरिक जे ठरवतील तेच पुढे होणार आहे.
टार्गेट टार्गेट
त्यामुळे रोज नागरिक ठरवत आहेत, जसं जसं ठरवतील तसं तसं आपण पुढे जाऊ.
दोन्ही पक्षामध्ये महापौर
भाजपामध्ये
महापौर महापौर
कुणाचा कोणाचा असेल?
महापौर महायुतीचाच होईल यात काहीच शंका नाही. आणि आपणही पहा की महापौर महायुतीचा झालेला हा तुम्हाला नक्कीच आवडेल.
नाही, पण प्रश्न असा आहे अ, की तुम्ही जे पक्षप्रवेश होत आहेत मोठ्या प्रमाणात होत आहेत, कुठेतरी स्वबळाची देखील तयारी नाही आहे का?
पक्षात मित्र पक्षाचे नगरसेवक जे आहेत ते तुम्ही घेताय, संख्याबळावर होणार का?
की एकूणच ताकद कशाने वाढते?
नाही, एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की तुम्ही आणि आम्ही तुम्ही आणि आम्ही सर्वजणांनी एकच विचार करायला हवा की देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वात आणि महाराष्ट्रात आदरणीय देवेंद्रजी यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही असा प्रयत्न करतोय की एक विचाराचं सरकार असणं हे अत्यंत गरजेचं आहे. आणि आमचा तर नारा आहे की येणाऱ्या काळामध्ये की आपल्याला सर्वांना एकत्रपणे नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वातल्या केंद्रातल्या सरकारबरोबर जायचं असेल तर पार्लमेंट टू पंचायत आपल्याला सर्वांना एक विचाराने पुढे जाणं हे अत्यंत गरजेचं आहे आणि त्या दिशेने पार्टी म्हणून आम्ही जाण्याचा थोडासा प्रयत्न.
साहेब, तुम्ही महायुती म्हणून एकत्र म्हणताय, पण अंबरनाथमध्ये मग आपल्याही पक्षातून फॉर्म भरलेले नगराध्यक्ष करता आणि शिवसेनेने भरलेलं आहे, मग तिकडे महायुती कुठे एकत्र आहे का? अ, छाननीमध्ये माघार कोणाची होईल असं वाटतं?
नाही, या संदर्भामध्ये
पण तिथे महायुती कायम आहे का
सर्व ठिकाणी एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की त्या त्या ठिकाणच्या असणाऱ्या ज्या बॉडीज आहेत, त्या त्या ठिकाणचे असणारे पदाधिकारी जे असतात ते पदाधिकारी हे त्या ठिकाणचे निर्णय हे घेणार आहेत आणि अतिशय सामंजस्यपणे हे सर्व निर्णय घेणार आहेत.
अंबरनाथमध्ये?
ताटात काय आणि वाटीत काय असंच आहे शेवटी. त्यामुळे महायुतीचाच इथेही नगराध्यक्ष होईल.
नाही, पण प्रश्न असा आहे.
धन्यवाद.